कुठले त्या ठिकाणी नवीन बदल झालेले ते सविस्तर आपण पाहूया. पाहण्या अगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, तर आता नेमके बदल कुठले झालेले आहेत ते सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. माझी लाडकी बहीण योजना नवीन बदल करण्यात आलेला हमीपत्र तसंच डॉक्युमेंट जे अपलोड करतायत त्या नवीन डॉक्युमेंट मध्ये सुद्धा बदल झालेले आहेत. आता कुठले बदल झाले ते सविस्तर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. एक सेकंद बघा, अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी महत्वाचं जे आहेत हमीपत्र जे आहेत त्या हमीपत्रामध्ये कुठले बदल झाले ते दाखवतोय. त्याच्यानंतर या ठिकाणी तुमचे मुख्यमंत्री लाडकी योजना जे काही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे त्या डॉक्युमेंटमध्ये तीन वेगळे ऑप्शन आलेले आहेत नवीन. एक हमीपत्रामध्ये हमीपत्र दुसरं आलेलं आहे जे तुम्हाला नवीन पुन्हा डाउनलोड करायचंय. कसं डाउनलोड करायचं आहे जे आपल्या लिंकला दिलेलं आहे तिथून डाउनलोड करा. ठीक आहे, चला काय बदल झाला हमीपत्रामध्ये ते या ठिकाणी पाहूया आपण. एक सेकंद वेट करा. बघा, जो हमीपत्रात बदल झालाय तो तुमच्या स्क्रीनवरती आहे. एक सेकंद, हा एक सेकंद, एक इथे बघा, हा जो हमीपत्रात बदल झालेला आहे दाखवतो तुम्हाला या ठिकाणी सेव्ह मध्ये. इथं डाउनलोड करून घेतोय, तुम्हाला संपूर्ण दिसेल ते. ठीक आहे, आता बघा हा झालेला बदल तुमचा या ठिकाणी. एक सेकंद, चल ओके, एक सेकंद. अगोदरचं हमीपत्र वेगळं होतं, आताचं हमीपत्र थोडंसं वेगळं आहे. काय बदल आहे त्याच्यात तर बघा या ठिकाणी अगोदर नुसतं त्या ठिकाणी हमीपत्र दिलं होतं. इथं काय केलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पूर्ण व्यवस्थित दिलंय, नवीन डाउनलोड करायचंय अर्जदाराचे हमीपत्र. आता त्या हमीपत्रात जे मुद्दे आहेत त्यामध्ये बदल काय केलेला आहे ते पण बघ घेऊया. बघा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल, मी घोषित करते की ही जी खून दिसते अशी खून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी करायची, ही अगोदर होते. आता या ठिकाणी बदल झालेले आहेत, हे नवीन तुम्हाला हमीपत्र आज आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक नाही, जर नसेल तर इथं टिक मार्क करायचे. हे फोन टाईप मध्ये तुम्हाला दिसतंय चौकट, त्याच्यात टिक मार्क करायची हमीपत्रासाठी. आणि हमीपत्र सुद्धा डाउनलोड करायचंय. आता डाउनलोड करण्यास सुद्धा तुम्हाला अनेक जण तिथं अगोदर उत्पन्नाचं प्रमाणपत्र दिलं होतं, रहिवासी दिलं होतं, त्या अटीमध्ये अजून वेगळ्या अटी ऍड केलेल्या आहेत, ते कुठल्या आहेत ते पण पाहूया आपण. बघा माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने, बघा माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी, ही नवीन त्या ठिकाणी हमीपत्रामध्ये बदल करण्यात आलेला आहे. चला sir, GMC Nagpur group D साठी एक्झाम कधीपासून आहे? बघा एक 28 तारखेपासून असतील जीएमसी नागपूर वाले, 28 तारीख या महिन्याची. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने ही नवीन त्या ठिकाणी 2 नंबरचा जो कॉलम आहे याला टिक मार्क करा, कारण हा नवीन त्या ठिकाणी बदल करण्यात आला, हमीपत्रामध्ये नवीन जोडलाय.
तुमच्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसेल हरकत नाही, तिथं तुमच्याकडे एक राशन कार्ड पाहिजे, पिवळ्या कलरचं किंवा केशरी कलरचं. आता याच्यात एक मुद्दा आहे की त्याच्यात तुमचं नाव नाही, तुमच्या बायकोचं नाव नाही, नवऱ्याचं नाव सुद्धा नाही, तरीही काही फरक पडत नाही. तुमच्या कुटुंब प्रमुख म्हणजे तुमच्या वडिलाचं किंवा तुमचं जो सासरा आहे त्याचं जरी नाव असेल या रेशन कार्डामध्ये तरी चालेल. अनेक महिला आहेत त्यांचं नाव तिकडे माहेरच्या ठिकाणी आहे, सासरच्या ठिकाणी नाही, तरीही चालतं, काही त्याला प्रॉब्लेम नाही. फॉर्म सबमिट करा, याची झेरॉक्स लागते. आता झेरॉक्स अनेक जण म्हणताय सर पिवळे रेशन कार्ड आणि केशरी, तर रेशन कार्डची कुठली झेरॉक्स काढायची? झेरॉक्स कोणती काढायची? ज्याच्यावर तुमचे नाव आहे त्याच पेजची झेरॉक्स काढायची आणि त्याला पाठीमागून मग केशरी आहे पिवळं. ठीक आहे. तर 3 नंबरचा मुद्दा, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरत नसेल तर टिक मार्क करायची. आता यांना सुद्धा सूट दिलेली आहे, जर तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल तरीही तुमच्या घरातील महिला पात्र आहे, अगोदर नव्हती. त्याच्यानंतर मी स्वतः किंवा मी स्वतः म्हणजे ती महिला जी असेल ती किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. जर तुम्ही कुठं कार्यरत नसताना भारत सरकार असेल, केंद्र सरकार असेल किंवा तुम्ही त्या ठिकाणी एखाद्या सर्व्हिसमध्ये निवृत्ती वेतन तुम्हाला मिळतंय असं जर घेत नसेल तरच या चौकटीमध्ये टिक मार्क करायची, जर घेत असेल तर करायची नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचं बघा इथं महत्वाचं, एक सेकंद. मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेली कर्मचारी किंवा स्वयंसेवी कामगार आहे, कंत्राटची कर्मचारी असून माझे उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे, जर असेल तरच या टिकमार्क करायचं आहे, अन्यथा करायचं नाही. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या दरमहा 1500 रुपये किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा लाभ घेतलेला नाही तरच करायचं. बघा ती निराधार योजना आहे, राजीव गांधी निराधार योजना आहे. तर काही जण महिला आहेत ज्या की 1200 रुपये त्यांना घेतात, महिन्याला 1200 रुपये येतात, काहींना महिन्याला 1000 रुपये येतात. तर त्यांनी सुद्धा इथं काय करायचं, टिक मार्क करायची. कारण तुम्ही 1500 रुपये घेतात का किंवा 1500 रुपयापेक्षा जास्त घेतात तर घेत नाही. तुम्ही किती घेताय तिथं 1200 किंवा 1000 रुपये तुम्हाला महिन्याला येतात, तर यांनी टिक मार्क करायची, यांना या योजनेचा लाभ होणार. परंतु जे कोणत्या महिला आहे, PM किसान योजना असेल, शिंदे सरकारची योजना असेल, वर्षाला जे 6000 रुपये येतात तर त्यांनी इथं टिक मार्क करायचे नाही. कारण का त्यांना बघा दरमहा पैसे येत आहेत का, तर त्यांनी सुद्धा फॉर्म भरून घ्यायचा. काल अनेक जणांचे प्रश्न होते की आम्हाला त्या ठिकाणी PM किसान योजनाचे वर्षाला 6000 रुपये येतात, तर मग फॉर्म भरायचा नाही का, तर सर्वांनी फॉर्म भरून घ्या. नंतर पाहूया आपण अपात्र होतंय का सरकार त्या ठिकाणी नवीन घोषणा करते, परंतु सर्वांनी फॉर्म भरून घ्या, या भ्रमात राहू नका की फॉर्म भरायचा नाही. पुढची प्रोसेस नाही.
एक नंबर किती फॉर्म भरता येतो? एका जणाला रोशन एकच फॉर्म भरता येतो. हा, एक व्यक्ती एकच फॉर्म भरू शकतो. मी शासनाच्या इतर विभागामार्फत घेतले आपण 1500 किंवा त्यापेक्षा, याला टिक मार्क करा. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार नाही, कोणीच नाही. कशाला तिथं खासदार आणि आमदार असतो तर आम्ही कशाला तुमचे 1500 रुपये महिन्याला घेतले असते. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड असेल, कॉर्पोरेशन असेल, बोर्ड उपक्रम, त्याचा अध्यक्ष असेल, त्याचा उपाध्यक्ष असेल, त्याचा संचालक असेल, त्याचा सदस्य असेल, सदस्य नाही, टिक मार्क करा. नाही, एवढे जर पद घरात असती तर कशाला तुमच्या 1500 रुपयाच्या मागे लागलो असतो डॉक्युमेंट गोळतन हे करत. हा, याला टिक मार्क करा, येस करा. कोण नसतं एवढं श्रीमंत असतील तर कशाला तुमच्या बोंबलून मागे राहिलं असतो. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यच्या नावावर चार चाकी वाहन नोंदणीकृत नाही. जर त्या ठिकाणी बघा ट्रॅक्टर असेल तुमच्या घरी तर हरकत नाही, परंतु इतर वाहन असेल चार चाकी जे तुम्ही चालवायला घेतला असेल तर इथे टिक मार्क करायचं नाही, जर नसेल तरच टिक मार्क करायचं. आता अनेक जण त्या ठिकाणी त्यांचा व्यवसायच त्या ठिकाणी अपडाऊन करणारे जे लोक असतात किंवा त्यांना नेऊन आणि सोडणे असे काळ असतात, त्यांचा व्यवसाय असेल तर मग त्या लोकांनी काय करायचं, तर हा सुद्धा मुद्दा त्या ठिकाणी उघडायला पाहिजे होता. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. बघा इथं एक महत्वाचा हा एक पॉईंट त्या ठिकाणी ऍड केलेला आहे की माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिला आहेत, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नाही अशा महिला आहेत, त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला नाही, तर याला टिक मार्क करायचं, कारण या योजनेचा कोण लाभ घ्यायले, आता तर सुरू झाले बाबा, अजून तर फॉर्म भरणं सुरू आहे आणि कुठे पैसे येणार आहेत, हा एक त्या ठिकाणी बदल केलेला आहे, त्यामुळे या कॉलमला सुद्धा टिक मार्क करा, काळजी करू नका. आता महत्वाचा कॉलम आहे हा, इथं eKYC करायची, तुमची OTP याची संपूर्ण महत्वाचं इथं आता संपूर्ण डिटेल घेतलंय, इथं थोडंसं काही खाली एक्स्ट्रा माहिती दिली. मी वरील प्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित जे पोर्टल आहे, टिक मार्क करा, एक सेकंद, थोडस प्रॉब्लेम, काय हरकत, एक सेकंद, ठीक आहे चालेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बघा हे टिक, याला टिक मार्क करायचं, वर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणाली सोबत स्वतःला प्रमाणित करण्यात व आधार जो नंबर आहे प्रमाणीकरणानंतर माझा आधार क्रमांक बायोमेट्रिक किंवा वन टाइम पिन म्हणजे जो तुम्हाला OTP येतोय ऍप डाउनलोड केल्यानंतर त्या OTP साठी माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी ही देखील सहमती देतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझा आधार क्रमांकाचा वापर करू नये, करू शकतात. ठीक आहे, ऑलरेडी मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र शासनाच्या विभागाशी माझे आधार eKYC वर्णन जे तर त्यासाठी मी पूर्णपणे सहमती देते. इथे eKYC साठी तुमचा फायदा होणार आहे आणि तुम्ही स्वतः त्या ठिकाणी फोटो काढायला जा. ठीक आहे.
अपात्र होणार नाही किंवा त्या ठिकाणी फायदा होईल. आता इथं बघा स्थळ, जे काय तुमचं स्थळ असेल टाकायचं, इथं दिनांक टाकायचा, ज्या दिवशी तुम्ही फॉर्म सबमिट करा त्या दिवसाचा, इथं तुमचं नाव लिहायचंय. बघा इथं सही आणि नाव दिलंय, इथं वर तुमचं नाव लिहायचं जे काय असेल ते, आणि सिग्नेचर करून टाकायची. इथं बघा नोट दिली, महत्वाची नोट आहे, काय अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर SMS द्वारे करण्यात येईल. म्हणजे तुम्ही अर्ज भरलाय, संपूर्ण अर्ज भरलाय ऑनलाईन भरल्यानंतर तुम्हाला एक मेसेज येईल, त्यांचा मेसेज येईल, संदेश येईल, SMS येईल तिथं तुम्हाला की तुम्ही भरलेला फॉर्म हा पूर्णपणे यशस्वीरित्या भरला आहे आणि पूर्ण झालेला आहे. तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलवर जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर. ठीक आहे, ही महत्वाची आहे. आता नवीन त्या ठिकाणी काय ऍड झालेले बघा, एक या ठिकाणी घेतोय, तुम्हाला दाखवतो त्या ठिकाणी. आता डॉक्युमेंट कुठले अपलोड करायचे, त्या डॉक्युमेंटमध्ये झालेला बदल कोणता बदल आहे, एक सेकंद वेट करा, त्या बदलाविषयी आपण घेऊया. इथं तो बदल दाखवतोय, चला हा झालेला तुमचा एक सेकंदाचा बदल. बघा या ठिकाणी कुठे फाईल घेतलेलं, एक सेकंद, कुठले डॉक्युमेंट अगोदर तुम्हाला करायचे होते. आता या ठिकाणी थोडेसे चेंजेस, काय चेंजेस आहे बघा, एक दुसरं पेज घेतोय, तिथं याला करूया. ठीक आहे, हरकत नाही. बघा या ठिकाणी तुमचे झालेले चेंजेस, ठीक आहे, इथंच घेऊया, याला थोडं मोठं करूया, दिसतंय तुम्हाला सर्वांना. ठीक आहे, आता जो बदल झाला तो इथं बदल झालेला आहे. सर एक नंबर दोन्ही महिला बँकला लिंक असेल तर कसं करायचं सर? चालतं ना, एक नंबर असेल दोन महिलाच्या बँकला लिंक असेल तर हरकत नाही, काय हरकत आहे, काय प्रॉब्लेम नाही, तसं काय होऊ शकतं. जॉईंट अकाउंट असतं ना, जॉईंट अकाउंटला सुद्धा तसं आहे, अनेक जणांचे जॉईंट अकाउंट असतात, तो प्रॉब्लेम येणार नाही. आता इथं बघा आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, इथं तुम्हाला अपलोड करायचे डॉक्युमेंट मध्ये बदल काय झालाय, इथं आधार कार्ड तुम्हाला अपलोड करायचे, दिसतंय इथं एक नंबरचं आधार कार्ड. आता इथं बघा आदिवास प्रमाणपत्र अगोदर दिलं होतं आणि जन्म प्रमाणपत्र हे दोनच इथं दिलं होतं, आता इथं तिसरं ऍड केलं तुमचा शाळा सोडल्याचा दाखला. म्हणजे तुमच्याकडे जर आदिवास प्रमाणपत्र रहिवासी नसेल तर तुमचं जन्म प्रमाणपत्र, ते जर नसेल तर शाळा सोडल्याचा दाखला, म्हणजे तुमची जी टीसी आहे इथं तुमची टीसी अपलोड करायची. त्याच्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र तुमच्याकडे नसेल तर इथं नवीन ऍड केलं, इथं एक बघा उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर तुमच्याकडे पिवळं जे केशरी कार्ड आहे, पिवळं राशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड इथं अपलोड करायचे. हे बदल झालेले. अर्जदाराचं जे नवीन आता मी दाखवलं तुम्हाला हमीपत्र ते डाउनलोड करायचे आणि ते हमीपत्र इथं डाउनलोड करायचे व्यवस्थित भरून.
लाईव्ह बघा आनंद एक कशामुळे होत नाही बघा, ह्या ऍपमध्ये काही प्रॉब्लेम येईल तर काय करा, ऍप अपडेट झालेले, कशामुळे अपडेट झाले हे त्यांनी चेंजेस केले, तर ऍपमध्ये जा, अपडेट करा. अपडेट जर नसेल आले ऍपला, ऍप अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करून घ्या. म्हणजे तुम्हाला जे फोटो येत नाहीत, लिंक दाखवत नाही, सबमिट झालेलं दाखवत नाही, त्यासाठी एकमेव उपाय की ऍप डिलीट करून टाका किंवा अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करा. जे जे काही अपडेट झालेले ते अपडेट तुमच्यापर्यंत येईल आणि तुमची सुरळीत जी प्रक्रिया आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची ती होईल. बँकेचं पासबुक इथं अपलोड करायचं. आता खालचं बघा, महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचं कागदपत्र. बघा एखादी महिला आहे दुसऱ्या राज्यातली आहे, ठीक आहे, परंतु महाराष्ट्रात तिचं लग्न जाऊन आलेले आहे, तर तिने काय करायचं, तिच्या पतीचं जे कागदपत्र आहे ते इथं अपलोड करायचे आणि इथं तुमचा अर्जदाराचा फोटो आहे तो घ्यायचा. झालं, इथं एवढी प्रोसेस तुमची अपलोड करण्यासाठी आहे आणि हे महत्वाचे त्या ठिकाणी झालेले चेंजेस किंवा बदल आहे. हे हमीपत्र आहे, हे हमीपत्र कुठे मिळेल तुम्हाला, आपला टेलिग्राम आहे, टेलिग्राम नसेल तर डाउनलोड करा. गोविंद नवल सर नावाचं टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर तुम्हाला हे दिलेलं आहे. गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपवर तुम्हाला हे हमीपत्र दिलेलं आहे. ठीक आहे, इथून तो हमीपत्र डाउनलोड करून घ्या. तसंही आता नवीन बदल झाला त्यामुळे सर्वीकडे शक्यता हे हमीपत्र आला असेल. महाराष्ट्राचं ग्रामीण बँक चालेल का? चालतं. रोहन जाधव, महाराष्ट्र ग्रामीण बँक सुद्धा त्या ठिकाणी चालतं. प्लीज अपलोड रिक्वायर्ड इमेज असं म्हणत आहे तर सर फॉर्म सबमिट होत नाही. आनंद, त्यासाठीच तुमचं ते आहे ऍप अपलोड जे आहे आज नवीन अपडेट झालेले आहे रात्री, ते एक अपडेट करून घ्या. अपडेट नसेल आले त्याला अनइन्स्टॉल करा आणि पुन्हा इन्स्टॉल करून घ्या एकदा. बघा जुनं हमीपत्र तुम्ही अपलोड केलं असेल तर हरकत नाही ऑनलाईन मध्ये, तुमच्याकडे डॉक्युमेंट होते म्हणून तुम्ही अपलोड केले. ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नव्हते त्यांच्यासाठी नवीन डॉक्युमेंट त्या ठिकाणी ऍड केलेले आहेत ते अपलोड करायचे आणि ही नवीन हमीपत्र त्यांच्यासाठी आहे. तुम्ही जर ऑलरेडी अगोदर फॉर्म भरलाय तर हरकत नाही त्या ठिकाणी, काय हरकत नाही. ठीक आहे, हा तुमचे काही प्रश्न अनेकाचे आहेत. बघा महिला आहे, एखाद्या महिलेचं त्या ठिकाणी नाव घरचं आहे अगोदरचं वडिलांकडं, आता पतीकडे आहे, तिकडं नाव नाही राशन, काही प्रॉब्लेम नाही, तिकडं असेल तिकडं जॉईन करा. वडिलाचं राशन कार्ड असेल तरी चालतं, त्याच्यात काय प्रॉब्लेम येणार नाही, कारण त्यांनी सरळ सरळ दिलेला आहे संपूर्ण डिटेल. ठीक आहे, चला थांबतोय. आणि ऑनलाईन कसा फॉर्म भरायचा बघा, तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन तुम्हाला फॉर्म कसा भरायचा त्यासाठी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, संपूर्ण डिटेल, कुठलीच चूक त्या ठिकाणी करू नका. सर्व व्हिडिओ जो शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला संपूर्ण शॉर्ट मध्ये तो व्हिडिओ दिला की कशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायचे, कसा फॉर्म भरायचा, संपूर्ण डिटेल A to Z माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि सर्वात जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण जेव्हा लाईव्ह असेल, काही नवीन अपडेट झाली असेल, नवीन योजना आली असेल, तुमच्यापर्यंत नक्की पोहोचली जाईल.